नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज एकटीच निघालेली आहे अष्टविनायक करायला, म्हणजे अष्टविनायक दर्शनाला जात आहे. तर सोबत असा आणि तुम्ही पण आनंद घ्या अष्टविनायकाचा. चला तर मग आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. आणि इथे खैरनार सर सकाळीच उठून बसले, माझ्यासाठी चहा केला, ते केला, पण माझ्यासोबत नाही आलेले, मी एकटीच चाललेली बरं का.
हो, Happy journey.
Thank you.
सगळ्याजणी लवकर जमणार होतो, 5:30 वाजता सगळ्यांनी जमायचं होतं, त्यामुळे लवकर उठून आंघोळ वगैरे करून घरच्या देवांची पूजा केली. म्हणजे जर आपण बाहेरचे देव करतोय म्हटलं तर आधी आपण घराच्या देवाच्या पाया पडलं पाहिजे आणि नंतरच घरातून म्हटलं निघावं. चला तर मग आता अंधार आहे थोडासा, रुंजून थोडंसं सकाळची वेळ झालेली आहे. वरुण राजाने पण आम्हाला साथ दिली आणि मस्त असा रिमझिम पाऊस सकाळी सुरू झालेला आहे. सामान वगैरे सगळ्यांनी ठेवलं, आपल्या आपल्या बॅगा ठेवल्या आणि जावाई कसे म्हटले आता तुम्ही सगळ्यांनी ना एक फोटो काढून घ्या म्हणे, म्हणजे जायच्या आधीचा एक फोटो. चला मग सुरुवात तर आता मस्त छान झालेली आहे यात्रेला जाण्याची. आणि आमच्या ह्या विणबाई आहेत ना, तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघतात, तर त्यांच्या सर्व ह्या मैत्रिणी आता माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत आणि पुण्यातल्या माझ्या ह्या मैत्रिणींसोबत आता अष्टविनायकला चाललेली आहे मी. आमच्या प्रवासाची आमची सगळ्यांची जबाबदारी या पाटील दादांनी घेतलेली आहे बरं का. आणि खूप छान असं अष्टविनायक दर्शन घडवून आणलं, खरंच त्यांना पुण्य मिळालेलं आहे. आणि खरंच असं म्हणजे सहकार्यच खूप खूप छान आहे त्या दोघं म्हणजे पती पत्नींचं.
थोडक्यात मी तुम्हाला सांगते की आम्ही गाडी करून घेतली होती, एक खाजगी गाडी, आणि सर्व खर्च हे पाटील दादा करणार होते आणि आल्यावर आम्ही सगळेजण देणार होतो मग हिशोब करून.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
छान असं सकाळी सकाळी पाऊस लागल्यामुळे ना वातावरण पण खूप सुंदर आहे आणि सर्वीकडे आता हिरवळ झालेली आहे पावसाची चांगली सुरुवात झाल्यामुळे, आणि प्रवास मग त्यामुळे खूप छान वाटतं बरं जायला. अष्टविनायकापैकी
पहिला गणपती, आता आपला पहिला गणपती मोरगावचा मोरेश्वर.
अष्टविनायकाच्या दर्शनाची सुरुवात मोरगावच्या गणपतीपासूनच होते.
मोदक सहित आहे ना
दिले नाही ते मग एक सुट्टे करायला बरं.
नाही, ते सगळं करताय आपण, मग देऊन टाकू. पाणी आहे का?
हा मोज नारा मागून घ्या बरं का मावशी.
अगदी सुंदर असं मंदिर आहे आणि थोडंसंच पायऱ्या अशा चढून जाव्या लागतात. खूप काही असं चढ वगैरे नाही आहे, अगदी पटकन सहजच आपण जाऊ शकतो असं. खूप सुंदर मंदिर आहे. वरती बघा तुम्ही नाव पण. सकाळी लवकर गेल्यामुळे काय झालं, दर्शन खूप छान असं झालेलं आहे. अजिबात गर्दी नसल्याने आणि मनसोक्त दर्शन करता आलेलं आहे. आणि नंतर कसं असतं, गर्दी होत जाते, जसं जसा वेळ होत जातो तस तशी गर्दी होत जाते. अप्रतिम असा परिसर आहे, बघू शकता. अगदी शिस्तीत अशा मस्त लाईनी वगैरे बॅरिकेड वगैरे केलेले आहेत. आणि मंदिर बघा किती प्राचीन आणि पुरातन आहे आणि सुंदर असा घुमट पण आहे वरती. अगदी दगडातला असलेले सर्व ठिकाणी मूर्त्या बसवलेले खूप सुंदर असे आपले हे मंदिर. सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलकिलाट, चिमण्यांचा चिवचिवाट, मंदिरातला घंटानाद आणि पावित्र्यमय असं आल्हाददायक वातावरण एका मंदिरातच आपल्याला मिळू शकतं. आणि ही शांतता, मनशांतता खरंच खूप छान वाटत आहे. मंदिरातला बाप्पाच्या दर्शनाचा व्हिडिओ नाही काढू शकले, कारण तिथे मनाई होती आणि व्हिडिओही काढायला म्हटलं नको, मग आपण तिथे जर नाही सांगितलेलं तर नको काढायला. तर थोडा मोह आवरला, काही ठिकाणी मात्र मी काढलेले आहेत बरं का.
मोरेगावचे मोरेश्वर मोरेश्वर पाटील दादा आणि पाटील ताईंमुळे झाली सुरुवात, सुरुवात छान झाली. चला, गणपती बाप्पा
मोरया.
आपण कुठेही बाहेर गेलो म्हणजे यात्रेला म्हणा किंवा कुठेही फिरायला गेलो तर असा फोटो काढण्याचा मोह नाही आवरत. तर आम्ही सर्व मैत्रिणी छान अशा बसलेल्या आहोत. मी तर यांना सगळ्यांना वेणीच म्हणते. आपण दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला जाऊया.
आता चाललोय आपण सिद्धटेकला.
मोठी निलांबरी ती मोर्ची आहे, ती पण स्वयंभू आहे.
मोरगावचं मोरेश्वर गणपतीचं दर्शन खूप सुंदर, अगदी छान झालेलं आहे.
फोटो एवढं झालं. 11 पायऱ्या बरोबर होत्या त्याला.
11 पायऱ्या होत्या का? अक्कांनी पायऱ्या पण मोजल्या आहेत. किती? 11. 11 पायऱ्या होत्या. आणि आता चाललो आहोत सिद्धटेकला. सिद्धटेकला दुसऱ्यांदा आलेलो आहोत.
सिद्धटेकला आले, छान मंदिर आहे.
याआधी 8 दिवस आधी आलेलो होतो.
8 दिवसात आले ना? 8 दिवस झाले.
हो, 8 दिवसातच. हो.
8 दिवस आधीच आम्ही आलेलो होतो. नैनिषाच्या आजोळी आलो होतो दौंडला, तर मग सिद्धटेकलाही गणपती दर्शनला आलो होतो. पण हे आपलं अष्टविनायक_दर्षण असल्यामुळे ना पुन्हा आपण म्हणजे जे क्रमानुसार येतात त्या गणपतींना आपल्याला जायचं असतं आणि तरच ती आपली अष्टविनायक_यात्रा पूर्ण होते. तसा तसा एकाच ठिकाणी घ्यायचा, म्हणजे नारळ घेतलं आणि सगळीकडे 8ही ठिकाणी आम्ही तेच नारळ वापरलेलं आहे.
शिरापूर येथील हे सिद्धटेक मंदिर आहे आणि सिद्धिविनायकाचं आपलं हे मंदिर. वरती आल्यानंतर दर्शनाला एवढ्या काही जास्त रांगा नव्हत्यात, खूप छान असं दर्शन झालेलं आहे. मी इथे मात्र फोटो काढलेलाच आहे, बघू शकता. व्हिडिओ घेतला थोडासा, अगदी म्हणजे साईडने व्हिडिओ घेतलेला आहे. छान असं दर्शन केलं सिद्धिविनायकाचं आणि बाहेर आलो.
मी सोडते वय.
एक मंदिर हे अगदी वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि खरंच अगदी डोळ्यांचं पारणं फिटेल असे मंदिरं आहेत. आपले पुरातन संस्कृती खूपच सुंदर आहे. मग अष्टविनायकातल्या दुसऱ्या मंदिराचं म्हणजे दुसऱ्या गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण तिसऱ्या गणपती बाप्पाला जाऊया.
हा, आलोय आपण थेऊरच्या गणपतीला.
ते देऊ.
चिंता दूर, भारी वाटतंय.
थेऊरचा चिंतामणी.
थेऊरचा चिंतामणी.
चला.
चला.
नमो नमः गणपती बाप्पा मोरया, गणपती नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, गणपती बाप्पा नमो नमः, मूर्ती नमो नमः. ह्या बाप्पांचाही व्हिडिओ मला काढायला जमलेला आहे. म्हणजे हातात मोबाईल होता आणि व्हिडिओ काढायला म्हणजे दारात घुसल्या घुसल्या जमलं, नंतर मात्र मोबाईल मी बंद केला. अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
देऊरीचे हे गणपती आहेत चिंतामणी आणि खूप सुंदरसं मंदिर आहे, आखीव रेखीव आणि मस्त असा मोठा असा सभामंडप असलेलं हे मंदिर. राहून राहून बोलावं असं वाटतं. आमच्या पुण्याचे भागीदार पण आहेत आपले पाटील दादा आणि पाटील ताई. खूप मस्त अशी खूप छान असं दर्शन यात्रा आमची चाली ती यांच्याचमुळे झालेली आहे. त्या परिसरातल्या सगळ्या मूर्त्यांचा पाया पडलो आणि नंतर आता निघालो आहोत चौथ्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर ती तयारी लगबग आणि लवकर निघावं म्हटलं, म्हणजे कसं लवकर गेलं तर दर्शनही छान होतं ना. आत्तापर्यंत तुम्ही बघत आहात खूप छान असं दर्शन आम्हाला बाप्पांचं झालेलं आहे. आता आम्ही निघालो रांजणगावच्या महागणपती दर्शनाला. जसा जसा वेळ वाढत गेला तस तशी गर्दी वाढत गेली. तर आता इथे बॅरिकेड पूर्ण भरलेले होते आणि रांगा लागलेल्या होत्या. थोडी गर्दी वाढल्यामुळे ना फोटो नाही काढू शकले किंवा व्हिडिओ पण नाही घेऊ शकले. तिथे सक्त मनाई असं लिहिलेलं होतं आणि सांगत पण होते की कोणीही व्हिडिओ फोटो काढू नका. बघा खूप मस्त सुंदर असा परिसर आहे महागणपतीचा. रांजणगावचे महागणपती मस्त असं छानसं मंदिर आहे. अगदी शांतता आहे, बघू शकता किती स्वच्छता आणि शांतता आहे बघा इथे. जेवणाची वेळ पण झालेली होती आणि महाप्रसाद पण सुरू होता. तर महाप्रसाद आम्ही इथेच घेतला. ती सात्विक असा महाप्रसाद होता. भात वरण म्हणजे गोड आंबट वरण होतं आणि शिरा. रांजणगावच्या आपल्या गणपतीच्या इथे खूप सुंदर असं गार्डन आहे आणि गार्डनमध्ये असे वेगवेगळे पुतळे ठेवलेले आहेत आणि मस्त असे कमळं आहेत. खूप असे भरपूर असं छान असं कमळाचं तळं आहे. आम्हाला तर तिथून हालूशीच वाटत नव्हतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. चला पोहोचलोय आता आपण विघ्नहर्ता बाप्पांकडे ओझरला. तर इथे बघा मस्त असं सभामंडप आहे मोठा आणि आजूबाजूला सगळे असे छान छान वस्तूंचे विक्रेते आहेत. देवाधर्माच्या वस्तूंपासून तर लहान मुलांच्या खेळण्यापर्यंत खूप सुंदर सुंदर इथे वस्तू मिळतात. गणपतीचं प्रवेशद्वार बघा किती सुंदर आहे. फोटो काढण्यास व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे ना अगदी थोडंसं ओझरतं असं दर्शन आपल्याला दाखवते बघा मी.
आमच्याकडे सौंदडच म्हणतात. आमचं देवाखेच आहे सौंदड.
सौंदर्यच म्हणतो ना आपण.
तुमचं म्हणायचंय का?
सौंदर्य आपलं.
सौंदड का?
हा, सौंदर्य.
नाही, आमचं देवाखे.
शमी.
देवकाला लागतं ना.
हा, पाच वाले पण हे पण पाहिजे.
हे असतं ना ते पाच याच्यामधले हे पण असतं.
हे पण असतं.
लग्न यावमध्ये ना शमीच्या झाडाचा थोडासा तरी म्हणजे फांदीचा तुकडा लागतो छोटासा. वरून आमची चर्चा रंगली होती. परिसरही खूपच छान आहे बघा तुम्ही मंदिर. आणि इथे बघा रामाचं मंदिर पण आहे.
इकडे इकडे इकडे. चेहरा व्यवस्थित आहे.
आपण असं करूया, मंदिरात बसूया जरा वेळ. हो, खरंच. बसलोच नाही आपण इथे.
पूर्ण परिसर बघा. ह्या वातावरणात आम्ही इतकं रमलो ना, आणि फोटो काढायचं ना काय झालंय काय माहिती, आजकाल मोबाईल आहे ना तर लगेचच आपण फोटो काढतो, व्हिडिओ काढतो आणि त्या आठवणी मस्त अशा जपून ठेवता येतात. बघू शकता मंदिराच्या बाहेरचा हा पूर्ण परिसर आहे. सर्व हे दुकानं आहेत. खूप छान छान वस्तू पण इथे होत्या, म्हणजे देवाच्या वस्तू जास्तीत जास्त प्रमाणात होत्या. मस्त चहा, काळेताई चहा, बिस्किट पण खायला लागल्या काय <laughs> तुम्ही?
हा, मग काय. हो, मी पण खायला लागले.
हे टोपण लावा.
आका
पाणी प्या.
हो, चहा पितोय आम्ही.
तुम्ही चहा पिताय?
चहाचा टाइम झालाय, 4:30 वाजले.
दादा पण चहा पिताय. आता मी येतं घ्या.
सर्वांनी चहा बिस्किट.
मोनेको. अरे वा.
नंतर नदीपात्राच्या काठी थोडंसं बसलो आणि छान असा विसावा घेतला. म्हणजे मंदिराच्या इथला विसावा खूप छान वाटला. ओझरच्या गणपतीच्या इथे हे मस्त असं जलाशय आहे नदीचं. खूप छान असं वातावरण आहे, बघू शकता एकदम मस्त संत असं वाहत आहे पाणी. हे आहे कुकडी जलाशय, म्हणजे कुकडी नदीचं जलाशय. खूप मस्त असं वातावरण आहे. संध्याकाळची वेळ आहे. जर सूर्य असला नदीपात्रात त्याचं ना प्रतिबिंब दिसतं आणि खूप असं विलोभनीय असतं. पण आता ना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडासा रिमझिम पाऊस मध्ये मध्ये येत आहे. आणि आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता पुढचा गणपती आपण करणार आहोत
लोक मग तिथे जाऊन थांबते गेटवर, तिथे गेट आहे खाली.
रस्ता छोटा आहे ना?
लेण्याद्रीचा.
हे करतात.
नाही.